14 वर्षाची मुलगी शाळेतून जर घरी आली ना, पहिली चौकशी करते, आई आज बाबा जेवले का ग? नाही बेटी, ते सकाळपासून चहा घेतले नाहीत, ते कॉफी घेतले नाहीत, आणि ते नाश्ता केले नाहीत, आणि ते कोणाशी बोलत नाही आणि ते तिथेच बसून आहेत. तू घे जेवून. काय गाई, आज माझा जन्मदाता बाप उपाशी आहे, मी नाही जेवणार. ज्या दिवशी जन्मदाता बाप उपाशी असतो ना, त्या दिवशी मुलगी दिवसभर उपाशी असते. संध्याकाळची 11 वाजत येते, अख्ख्या घराला झोपू देते आणि आपल्या बापाच्या खोलीत जाते आणि बापाच्या तोंडावरच पांघरण काढते. बाप डोळेकडून पाहतो तर काय, मुलगी का आलीस बेटी, का आलीस? बाबा तुमची तब्येत ठीक नाही ना हो बाबा, बाबा बाबा हात पाय चेपून देऊ का बाबा, बाबा बाबा डोकं दाबून देऊ का बाबा, बाबा बाबा खायला करून का देऊ का बाबा, बाबा बाबा डॉक्टर आणू का बाबा, बाबा अख्ख्या घराची काळजी करते ती मुलगी फक्त बाबा. बाप लढतच उठून बसला आणि मुलीला कवटाळला आणि मुलीने विचारलं की का लढता बाबा, का लढता? बेटी, जेव्हा माझी माय मेली ना तेव्हा मी 2 वर्षाचा होतो आणि तेव्हापासून मला सुख भेटलं नाही. बेटी तू कधी कधी येतेस, माझे तोंडाहून हात फिरवतेस, मला असं वाटतं की पांडुरंगा ही माझी लेक नाहीये, ही माझी मायच माझ्या पोटी जन्माला आली की काय.
अरे म्हणून मुलीचं लग्न झालं त्या वर्षी बापाचं वय 50 असू द्या, मुलगी जर सासरला नांदायला जात असते ना, एका वर्षात बाप पाससारखा दिसतो आणि एवढा मोठा खड्डा हे बापाच्या जीवनामध्ये. कोणाची बहीण असू द्या, कोणाची लेक असू द्या, कोणाची ताई असू द्या, ज्या वेळेस ती नवरीचे कपडे पदार्पण करते ना, त्यावेळेस तिचा मोठा भाऊ तिच्या पाया पडण्यासाठी खाली वाकतो. त्यावेळेस कडकडून मिठी मारते, सांगते, दादा येतो बर का, दादा येतो बर का, दादा. अरे तू या घरचा करतायस रे दादा, तू जर काम केलास ना दादा अख्खा परिवार जगेल. आणि तू जर तुझ्या बायकोचं ऐकून वेगळं झाला ना रे दादा, अख्खा परिवार वाऱ्यावर पडेल रे दादा. तू माझ्या बाबांकडे लक्ष दे रे दादा, तू माझ्या बाबांकडे लक्ष दे. जेव्हा ती मुलगी बापाकडे ते बापाला कडकडून मिठी मारते, सांगते, बाबा येतो बर का, बाबा येतो बर का रे. तो बाप मात्र त्या खांब्याच्या मागं जाऊन ढसा ढसा रडतो, तो बाप आहे. अरे का लढणार नाही बाप? अरे ज्या बापानं तर हाताच्या फोडासारखं सांभाळ केलं, ज्या बापानं लहानाच मोठा केला, ज्या बापानं बोट धरून चालवायला शिकवलं, आणि तीच मुलगी सासरला नांदायला जाते, का लढणार नाही बाप? जेव्हा ती मुलगी एक पाऊल पुढे टाकते मागे परतून पाहते, आणि दुसरं पाऊल पुढे टाकते मागे परतून पाहते, म्हणून
कन्या सासुऱ्याशी जाये जाये, कन्या सासुऱ्याशी जाये, हो कन्या सासुऱ्याशी जाये, कन्या सासुऱ्याशी जाये.
सासुऱ्यासी जाये, कन्या सासुऱ्यासी जाये, कन्या सासुऱ्यासी जाये हो.
मागे
परतोनी
मागे
कन्या सासुरासी जाय, मागे परतुनी पाय, तैशी झाले माझ्या जीवा, केव्हा भेटशी केशवा. हे निस्वार्थ प्रेमी मुलगी आपल्या बापावरती करत असते, म्हणून सर्वांनी दुःख विसरा, सर्वांनी असे हातोरी करा. चलो महिला पुरुष मंडपाच्या बाहेरचे मंडपातले हातोरी करा. चलो मोटरसायकलवर बसलेले हातोरी करा. हा, आता ज्यांचे ज्यांचे हात खाली असतील ते उद्या नसतील. हा, हातोरी करा. सर्वांनी प्रेमाने भजन करा. विठोबा
रखुमाई
हरी विठोबा रखुमाई,
हरी विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
हरी जय जय हरी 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 जय जय
हरी जय जय हरी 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 जय जय
हरी जय जय हरी हरी जय
हरी जय जय हरी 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 जय जय हरी जय जय हरी जय जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय जय विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
खाली बसा, खाली बसा.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
माऊली, माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली.
माऊली, माऊली, ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर माऊली.
विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय विठ्ठल. बोलिलेले पुरे वेडे वाकुडे उत्तर, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. हे नाही उच्चारिला अधिकार म्या. करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. तुका म्हणे ज्ञानेश्वरा पायापैकी करा, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. ज्ञानदेव तुकाराम. तुकाराम.
इतकी वाटत तेच मागू लागले.